त्यांच्या अंगातली थंडी गेली.
थंड अजून लय भरपूर घालवायचे.
सुशांतराव लय दिसा नाही आला, कसं काय, बरं आहे काय?
हो बोला. हा माझं एकदम व्यवस्थित आहे बाबा.
बरं आहे का म्हणलं? करंट फिरंट लागला होता काय घरी असताना?
काय झालं?
केस उभारले ती.
केस करण लागल्यावर उभारते ती वैरे.
मग काय आहे,
अरे बाबा मुंबईची फॅशन आहे.
मुंबईला होता काय?
हो
आईला गावात बिड्या हुडकून ओढतही आणि मुंबईला होतो म्हण.
मुंबईला हा
सुशा बर काय बरं असू दे, कुत्र्याच्या मागे लागला होतास काय?
काय झालं?
ती बोचक बोचक निघाले ती
हे पॅन्ट फाटलेली म्हणतो काय?
का कुत्र तुझ्या मागे लागलं होतं?
हे नाही बाबा, कुत्र माझ्या मागे लागल्यावर नाही का मला गोलमाल लागतंय की.
हा असं आहे वय.
हा हा बोल बाबा.
सुशांत दोन चार बाया नाचायला लागले त्या, नाचायला लागले त्या तिथं काय या स्टेजवर?
दोन चार बाया कुठं नाचायला त्या? काय तर सांगतोय लागा, बाया नाचायला लागल्या त्या म्हणतोय.
मग काय तुझी आई आहे त्या काय त्या?
अरे कोण म्हणते बाया नाचायला त्या?
हो घ्या बारक्या पोरासांना विचार.
ए पोरानो, इथं बाया नाचायला त्या का?
अरे आपण गावाच खोट, अगं गावची गाव माझ्याकडे आहे आज,
थांब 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 थांब, इथं बाया नाचायला त्या का आता?
आज गावची गाव माझ्याकडे आहे.
ऐका, त्याने बोलायच्या आधी तू लगा मध्ये बोलतोय. ए कोण कोण म्हणते बाया नाचायला लागले तर त्याने हात वर करा. बघा लक्षात ठेवा, कोण आया बहिणी असलेले त्यांना लक्षात ठेवा. यांना ही बाया बघाय आले की
म्हणजे त्यांना घरी बारीक ए नालाय हात देऊ नका, मी आहे बरं हात करू नका, पायवर करा.
येऊन दे आणि माग पडा म्हणाव.
बर हे बघ सुशा, इथं बाया नाचायला लागले त्या.
नितीन वाघे, तुम्ही म्हणता इथं बाया नाचायला लागले त्या, तर तुम्हाला कसं काय कळलं इथं बाया नाचायला त्या?
हा हा तिने लुगडं घातलं या.
तुमच्या आई का पोत्यात पाय घालते काय?
आणि का तुझी म्हातारी त्या आंबे जोगामध्ये काल दिवसभर गाऊन घालून येत होती,
माझ्या आई मुंबईला होती म्हणून गाऊन घालत होती.
म्हणजे मोबाईल जाऊन घालते ती काय?
विचार की बारक्या पोरांना.
हे त्यांना काय माहिती आहे ती?
हो पोरांनो, बाया गाऊन घालते काय नाही?
हो आयला शाळेत शिकवले मी बोला लागली तिला का?
अरे मग पहिलीचाच वर्ग भरवलाय आज आपण.
मला वाटत नाही आता महिनाभर पुन्हा ही शिक दुसरं काही शिकते म्हणून.
शिकतच नाही ती शाळेत, उद्या गेलं की तीच.
बर सुशांत काय तर असू दे, त्यातल्या त्या बाई आहेत का?
हा बर बर, त्यामधल्या बाया बर
हा त्याच्या एका बाईला बोलवून घे.
त्यांना बोलवून घ्यायचं.
हा
अरे पण तू पहिल्यासारखा गावात दिसत नाही, काय भानगड आहे?
मी वय आता गाव सोडून दिलं या.
हा म्हणजे गावात राहत नाही?
आता आता काल आलोय पोलीस स्टेशन मधनं.
पोलीस स्टेशन मधनं काल आलाय
हे लय अंग दुखाय लागले, मारले.
पोलीस स्टेशन मध्ये गे. जरा शांत बसा थोडं थोडं पब्लिक भरपूर आहे, परत तुमचंच ऐकायचं आहे.
शांतीला धरून पाडा.
काय म्हणलं, पोलिसांनी लय मारलंय तुला?
पोलिसांनी काल नेलं होतं, मालिश करून पाठवलंय घरला.
मग मालिश करून फुकट मालिश केली म्हणल्यावर काय असतंय?
हे इथनं तू काय लागलंय थोडं वरी.
अरे पण कशासाठी मारलंय काय?
आता काय सांगायचं, शाबासकी दिली या, मारलं नाही मला.
म्हणजे शाबासकी दिली.
हा, मी काय हलका माणूस आहे काय?
अरे पण तू काम कुठलं केलं मग?
<laughs> लका गाव सोडून मला चार वर्ष झालं.
बरोबर आहे, गाव सोडून तुला चार वर्ष झालं.
हा, मग जाताना काय केलं होतं?
हा, काय केलं होतं?
बर ती समजा जाऊ दे सोड.
हा,
थांब, मला फोन यायला लागलाय कोणाचा तर.
फोन यायला.
सुशा, मी काय केलं, दोन माझी गावात पोरं होती बारकी,
हा, काय केलं? होती की होती, लहान लहान दोन लेकरं होती तुला.
गावाकडे असताना माझं लगीन झालं होतं.
हो झालं होतं.
मग मी काय केलं, बायकोनं माझ्या संग भांडणं केली उगाचच.
काय केलं? तुझी बायको सारखीच भांडणं करायची रे.
पण कशामुळे म्हणा ना, माझ्या बायकोच्या पोरानं माझ्या पोराला मारलं.
कशामुळे भांडणं झाली? हा, तुझ्या बायकोच्या पोरानं
हा, माझ्या पोराला मारलं.
मग एक वेगळं आहे काय?
आणि माझं पोरग कुठं बसतंय गपचिप?
मग
माझं पोरग उठलं की बायकोच्या पोराला मारलं.
बघा, लक्ष द्या, ह्याच्या बायकोच्या पोरानं ह्याच्या पोराला मारलं, परत ह्याचं पोरग उठलं आणि ह्याच्या बायकोच्या पोराला मारलं.
हा, दोघाची लय भांडणं झाली.
बर, दोघांची लय भांडणं झाली,
बायकोला बायको मला म्हणली मला घटस्फोट द्या.
म्हणजे सोड चिठी द्या.
हा, आता ही दुखणं हल्यानं आणि इंजेक्शन पकडलेलं म्हणल्याने झालं.
बर, होय.
आता म्हणलं काय पोराची भांडण, बायकोनं घटस्फोट मागितला.
आता लेकरा लेकराच्या भांडणात बायकोनं तुला सोडून द्यायचा निर्णय घेतला,
असू दे म्हणलं काय कसं ना, लेकरं माझ्यापाशी ठेवून निघून जा.
म्हणजे तुझी तुझी लेकरं ठेवून घेतली आणि बायको माघारी पाठवली.
बायको माघारी माहेरला पाठवली.
बायको माहेरला गेली.
पण जाताना विचार केला आता एकटा जावावं लागल.
बरोबर आहे,
दोन पैसे कमवायचं म्हणजे लयबार संघ घेऊन चालत नाही.
बरोबर आहे. दोन लहान लहान लेकरं आहेत,
दोन पोरं संघ घेतली
दोन पोरं संघ घेतले,
आणि तुझ्या बायकोकडे गेलो.
माझ्या बायकोकडे गेला.
हा, बायको घरी होती तुझी एकटी.
बर, माझी बायको घरी होती, म्हणजे तू हाक मारली वहिनी.
म्हणली वहिनी, वहिनी म्हणलं वहिनी मी मुंबईला चाललो, दोन माझी पोरग पोरं तुमच्या पशी ठेवा.
वहिनी म्हणला मी मुंबईला चाललोय, म्हणजे राहू द्या कामाधंद्यासाठी मी मुंबईला चाललोय.
सांगून शिकवून मुंबईला गेलो.
सांगून शिकवून मुंबईला गेला,
मुंबईला गेल्यावर मोठा बिझनेस चालू केला.
मुंबईमध्ये मोठा बिझनेस चालू केला.
आख्या मुंबईमध्ये आपलंच राज होत.
म्हणजे अख्ख्या मुंबईमध्ये तूच पैसेवान माणूस.
मीच पैसेवान माणूस.
अरे अरे अरे
नुसतं असं वाटून चाललं की हो मामा इकडे या म्हणायचे.
हा, म्हणजे तुला कोण पण म्हणलं की लगेच काय म्हणायचे, म्हणजे सारखं पैसेवान असल्यामुळं.
हा, हो मामा इकडे या. पैसे असल्यामुळं आपला बिझनेस असला.
बर बर बर, लय बिझनेस मोठा.
आखी मुंबई आपल्या ताब्यात.
अरे पण बिझनेस नेमका केला होता कुठला?
पगार गोळा करायचा.
गोळा करायचा.
आणि लय मोठा बिझनेस मुंबईमध्ये भंगार गोळा करत होता बरे.
अरे मग त्यांच्या घरात काय लोकांड पात्रा चालली असलेलं मोडून तोडून ठेवायला घेऊन जावं म्हणायची मला.
म्हणून म्हणायची काय, ओ मामा इकडे या, आयला बरं आयला का, सगळं गोळा केलं,
हा हा सगळं गोळा केलं, पैसा खचून कमिवला.
पैसाच पैसा कमवला.
आता काय सांगायचं, संडासला गेलं की पैसेच.
काय झालं? हा म्हणजे जिकडे तिकडे पैसा.
हा माझ्या घरात. आता मला पैसा कमवून काय करायचं?
आता पैसा कमवून काय करायचं?
मग अक्कल चालवलं, डोकं चालवलं मी.
वर पाय करून डोकं चालवलं.
हा मी डोबाऱ्याचा आहे.
म्हणलं की डोकं चालवलं, मग म्हणलं की
वर पाय करते ती वैरी आलाय का? अरे अक्कल चालवली, ठाण्यात गेलो.
म्हणजे आकलीला हुशार बाबा. ठाण्यामध्ये गेला,
ठाण्यात गेल्यावर पाच एकर जमीन घेतली
मुंबई सिटीत
वीस रुपये कोट ना.
वीस रुपये कोट रुपये, वीस कोट रुपये ना. बर,
पाच एकर जमीन घेतली.
ठाण्यामध्ये पाच एकर जमीन घेतली.
आता विचार केला, आपण मुंबईमध्ये जमीन घेतली आहे,
विचार केला, आपण मुंबईमध्ये जमीन घेतली.
हे पण लय अडचणीत आहे.
लय म्हणजे लय, इकडे इकडे ते बंगल्यावर बंगला असलेलं,
सगळं बंगल्यावर बंगलं कुठे बी तिकडं,
बाबा बंगल्यावर बंगलं, बंगल्यावर बंगलं.
बंगल्यावर बंगला रे. आता म्हणलं कुठं आपण इथं जमीन शेत काय करायचं म्हणलं तर काय पिकणार नाही.
अजाबात सिटीत शेत कसं करायचं विचार केला, दुकानात गेला,
विचार केला, दुकानात गेलो, पन्नास रुपयाचा टावेल आणला.
चालेल बर,
हा, आणि ती पाचच्या पाच एकर जमीन त्या टावेलात गुंडाळली, टावेलात बांधली.
पाचच्या पाच एकर जमीन आयला हुशार आहे तो.
हा, आलो गावाकडं,
ती जमीन पाचच्या पाच एकर बांधलेली जमीन तू गावाकडे घेऊन आला.
गावाकडे आणली आणि घराच्या पलीकडे हातरली.
बर, ती पाच एकर आणलेली जमीन.
हा, अल्ला का त्यात कांद केलं.
बर, कांदा केलं, एक वर्षी कांदा केलं.
एक वर्षी सगळी रताळी झाली.
या जातीचा आहे बरे तू,
अरे म्हणजे भाव आला नाही,
म्हणजे भाव आला नाही,
जमीन केली भाव आला नाही.
जमीन केली भाव आला नाही.
विचार करत बसलो काय करावं.
विचार करत बसला काय करावं.
तवरी असली पोरं बारकी शाळेत तसलं ती सव्वीस जानेवारीला फिरते ती की गावागावात, झाडे लावा झाडे जगवा झाडे लावा झाडे जगवा करत आली.
ही असली बारकी पोरं. बर बर, बरोबर आहे, शासनाचा नियम आहे, झाडे लावा झाडे जगवा.
आईला म्हणलं शाळेतली पोरं सांगायला लागले ती म्हणल्यावर काय तर आपल्याला पैसा भेटल, म्हणून पाच एकर झाडं लावली.
हा, पाचच्या पाच एकर तू झाडं लावली, झाडं लावली,
झाडं लावली, दोन तीन वर्ष झाडं सांभाळली, ह्या मोठी मोठी झाली.
दोन तीन वर्ष झाडं सांभाळली, लय मोठी झाली.
गावात बोबाटा झाला.
हा
नितीन वाघेनं पाच एकर झाडी लावली ती.
बरोबर आहे.
लगी ग्रामसेवक तलाठी ती काय काय म्हणते तसली तहसीलदार, पोलीस कॉन्स्टेबल हे लका लका माझ्या शेताकडे आली
हा, तहसीलदार. बर बर, म्हणजे तुझी झाडं बघायला.
झाडं बघायला.
हा, मग
झाडापाशी उभा करायची माझा फोटो काढायची, झाडापाशी उभा करायची माझा फोटो काढायची.
आयला लय फोटो काढला असलेला,
आईला म्हणलं आता या पोरासंच ऐकलं लय भारी झालं, लय मोठा पुरस्कार भेटल.
लय मोठा पुरस्कार भेटल.
फोटो काढून घेऊन गेली आणि दुसऱ्या दिवशी पाच पन्नास पोलीस गाड्या Y Y Y Y Y Y Y Y करीत आल्या, घराकडे आल्या आणि शेताकडे निम्या आणि घराकडे निम्या.
फोटो काढून घेऊन गेली, म्हणजे तुझ्या घराकडे आल्या. बर, शेताकडे निम्या, घराकडे निम्या, म्हणजे तुला हुडकाय लागली.
हा मला हुडकण्यासाठी शेतात होतो बसल्याला.
बर, शेतामध्ये होता बसलेला.
चला म्हणले नितीन वाघे वराड आलंय.
आयला म्हणजे पोलीस आले ती.
आता म्हणलं माझा लय मोठा सत्कार आहे.
आता साधा सत्कार करते ती, पाचच्या पाच एकर झाडे लावले ते म्हणल्यावर.
वजनात जाळीच्या गाडीत बसलो मी.
वजनात जाळीच्या गाडीत बसला, नेलं पोलीस स्टेशनला.
नेलं पोलीस स्टेशनला. कुत्रीला कमी पण मला लय मारलं,
हा
लय मारलं.
लय मारलं.
आता काय सांगायचं, अजून अंग दुखतंय निम.
अरे पण नितीन, तू झाडे लावली होती, पण कशाची लावली होती?
आओ हा गांजाची
गांजाची झाडे लावली होती. आणि मग सांगायला लागलाय बरं इथं,
नाही का चालत असलं.
गांजाची झाडे लावल्यावर तुला गावात ठेवते का?
मला काय माहिती होतं लागा.
हा मग लागा. हा त्या बाईला हाक मारायची.
सुशा त्या बाईला पुढे बोलव, हात मार.
कशी मारायची हाक?
आओ वजनात वजनात आवाज दे.
बाईला कशी हाक मारायची? वजनात हाक मारायची. बाईला आवाज देऊ.
हा
ओ बाई,
लगा गुरावर फुल काय तुला रे.
काय झालं?
अरे बाईला जरा सोजवळ आवाज द्यावा. अहो बाई ए बाय,
तसं चालत नाही म्हणला, वजनाचा हाक मार म्हणला की
हा वजन पडण्यासाठी त्या मामाला बोकांडी घे की.
त्याशिवाय माझं वजन पडेल काय?
आवाज दे, आवाज दे.
हाक मारू?
हा नाजूक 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 आवाज दिला पाहिजे.
नाजूक हाक मारू. बायला नाजूक हाक मारली पाहिजे. ओ बुई,
बुई का पुई म्हण.
म्हणला की नाजूक हाक मार.
अहो बाई म्हणाव का हो बुई.
म्हणलं तू तू नाजूक हाक मार.
आवाज दे, आवाज दे बाईला. बाई काय तर मोबाईल मध्ये चापसायला लागली. जंगलात तर मी खेळती काय की
जंगलात
ती काय काय असती का आता?
थंडी आहे म्हणून जंगलात जाऊ नका.
हा आवाज दे, आवाज दे.
हो बाई, हो बाई, हे माझ्या आवाजाने नाही.
याल बी तिरंगीला
आणि बरंगिल्ला झाल्यावर
बाईला काय बी याल बी तिरंगीला.
होय.
आवाज दे, आवाज दे बाईला.
हो बाई,
बाईला तुषा तुला बाई आव म्हणत नाही.
हो हा मग तू हाक मार.
मी मारू का?
हा
अहो बाई,
बाईला
बाई काय बोल नाही काय गेला का?
अहो कारभारी,
काय झालं? बाई काय म्हणते माहिती का?
काय तुझी गाड भरली?
माझी गार भरली, तुला तिकडे बोलवते काय तिच्याकडे? तुला काय येत नाही, खाली बस.
अहो कारभारी नमान होऊ द्या नमान होऊ द्या रमण आणि उद्या नमन आणि केलं मान.
इकडे इकडे.
काय झालं रे?
बाई इली वाटतं.
हा बाय आली म्हण.
बाई इली. हा बाई आली आहे.
कुठं आहे?
तुझ्या मागे दिसायला लागली का रामकाठी सोलापूरची?
अरे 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 अरे
लगा सुबाबळीचं लाकूड फिकूड आहे का? लांबच गेले उभं.
खरंच बाय आली.
सुशा बाई आहे काय?
हो बाय आला का?
सुशा बाई चांगली दिसायला लागली या.
हो का बारामती पशी जात नाही का? सांगली पशीच कशी जाते या?
अरे चांगली दिसायला लागली.
चांगली दिसते.
तिला माझं वजन वाढवून सांग.
तुझं वजन सांगायचं.
ही मोठा माणूस आहे म्हणाव.
लय मोठा माणूस आहे, लय मोठा माणूस आहे, हो मोठे माणूस, लय मोठा माणूस आहे.
लय मोठा माणूस आहे. हा मोठे रे माणूस, लय माणूस आहे म्हणाव. हा मोठं मोठं मंत्री संत्री उदार सामान्य येतात म्हणाव.
हा तुझ्या दुकानात गाडी केली का काल?
हा लागला का खरं बोलायला?
म्हणला की उदर उदर
बाईला म्हणायचं अहो ही घरात नुसता संडासला जर बाहेर निघला
बाथरूमला जर बाहेर निघला मग आणि चौकीवर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय.
चालत कवा जात नाही, हेलिकॉप्टर घेऊन जात.
अरे तुझा मोठेपणा असल्यास तू काय संडासला कोण हेलिकॉप्टर नेते का?
नालाय का लागा
म्हणजे उगा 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 सांगायचं.
उग उग सांग. बाईला म्हणा पाच पन्नास घरात रेल्वे लावून आहे त्या.
खेळण्याचा धक्का बंद केल्यापासून
हा सगळे तक्रार करत हिंडत होतो मी. काय नालाय काय लागा.
मग रेल्वे घरात असते तेव्हा रे. ओ बाई राम राम, ओ बाई राम राम.
मराठी बात वरंगिल्ला कन्नड बात मांढरे अप्पा.
नितीन इकडे मला बाई बोलली.
तुला कळलं का? हा काय म्हणली?
मी बाईला म्हणलं बाई राम राम.
बाई मरा मरा राम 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 राम.
मरा मरा नेवा बाई राम राम. बाई मला काय म्हणते?
हा
मराठी भात बरंगीला कन्नड भात मांडरे आप्पा.
बरोबर आहे, तुला कळणार. तुझं लगीन होईना म्हणून काल काय तुला कर्नाटक मधली पोरगी करून आणली म्हणजे तुला मराठी कन्नड कळतंय.
हा मला कळलं.
काय म्हणली रे बाई?
बाई साधं सोपं बोलली, मांडीवर बस आप्पा.
काय म्हणली? मांडीवर बसा पा आणि लेकर भंगारला घाल पप्पा म्हणाव.
काय म्हणते बघ,
तुला कळत नाही ना आलाय का मला सांगायचं?
तुला
माझी मी बोललो असतो की बाईला.
तुला कळतंय काय?
आमच्या आई तिकडलीच आहे.
बर बर हा
ओ बाई नमस्कार.
मराठी बात बरंगिल्ला कन्नड बात मांढरे अप्पा.
तुला शंभर टक्के कळलं.
साधं सोपं बोलती बाईला कळत नाही ना आलाय का ना.
काय म्हणती?
बाई काय म्हणते माहिती आहे का?
काय म्हणती? तुला कळलं?
बाई काय म्हणते माहिती आहे का?
काय म्हणली?
मराठीचा इले आलाय.
मराठ्याचा इल्या आलाय आणि मोठेपणाने पुढे गेलाय. मला कळते बायला कशी बोलते करायची बघ. ओ बाई राम राम.
हा नमस्कार.
काय म्हणले माहिती का बाय?
हा बाई मस्कार म्हणली की मस्कार बर नाश्ता पाव खाते का म्हणा?
बायला म्हणलं राम राम. बाय म्हणले हा मस्का नाही मस्का पवाना म्हणते. वाटीच्यावर
आता सुरुवात झाली.
ओ बाई राम राम.
Hello mister, what is your name?
ए सुशा, बाई काय म्हणते, वाटीत काला कुस करून खावा.
हो माझी मी बाईला बोलायला लागलोय, तुला काय येत नाही, खाली बस.
त्यांना आडागड आणा, आडागड. आडाकड जाऊ नका मामा,
कार्यक्रम बंद पडल. ओ बाई Ram Ram.
Hello mister, what is your name?
I am ladies.
I am लिंडीत. लिंडीत का आगंदारीत? काय म्हणलं? I am लिंडीत.
बाईला मोठीपणा सांगितलं, बाई मला इंग्रजीत बोलले what is your name?
काय म्हणली? हा,
मी पण माझा मोठीपणा सांगितलं, I am ladies.
I am लिंडीत.
Ladies ladies मोठ्या फॅक्टरीचा मालक.
ladies म्हणजे नालाय का? तुला मागा सांगितलं माझं वजन वाढवून सांग, कशाला आपलं वाढवून आलाय?
बस सांग सर, सांग तरी तू बोल.
होय नमस्कार बाई, I my double ladies.
हा, hello mister, what is your name?
अरे बाई तुला मारायला तू मला मारतो का?
हो बाई, लेडीज म्हणजे काय व?
हो, लेडीज माझी बाई झाले.
मी नवा हे हाय.
थांबा थांबा थांबा, डबल कोण लेडीज म्हणलं?
नितीन.
हा ही म्हणलं का नाही?
हा,
असं मालकाचं नाव घेऊन ये.
ही लेडीज आहे, ही लेडीज आहे, ह्याला पोरात सोडा.
कशाला? इकडे इकडे जा.
हो बाई, इकडे या.
हा, काय हो?
त्याच्या मनावर धरू नका, इकडे या.
आणि तुमचं धरा.
मनावर मनावर.
हा,
तुम्हाला देवा धर्माचं काय येतंय का?
येत की येत की
हा, काय येतंय?
तुम्ही म्हणाल ते, तुम्ही म्हणाल ते.
हा, ही पण लय मोठा काय काय बाई.
आणि ह्याला काय येत?
ए, मारलं काय बाई ना तुला? तू हात लावून दाखव का तुझ्या आईची डांग डांग.
ए, मारायला लागली बाय.
हिच्या आईचा मार, हात लावून दाखव त्याला.
ए, नित्या बाय मारायले.
मारायली काय तुला?
ए,
तू नुसता हात थांबायचे, हात लावून दाखव.
अरे बाय मार, अयो अयो मारले,
मोबाईल धर का माझा, हात लावून दाखव तू.
अयो मार. बायला छातीचा खोळखोळा केला मारून आणि मग नुसतं म्हणते कुठे माराली
ए ए ए
नवा असा तिचा आहेच वय रे तू.
ए काळ्या तोंडाच्या,
ए, ए, नकट्या नाकाचे, ए, तोंड काळ्या तोंडाची, चला अशा अंधारात चल का.
ए भगुलेवले तोंडाच्या, असा उजेडा नाही रे. हा, अंधारात का हाय?
मी काय तुझ्या आईचा नवरा आहे का मलाच मारायला? मी काय केलंय?
ए नीट बांध.
ए तुला पण सांगतोय.
आणि तू काय बोलतो रे मला?
हा तू काय करते का?
आणि तू काय बोलतो रे मला?
तू काय करते?
अ, नितीन उठा. अ, वाघोबा उठा.
गाणी म्हणा गाणी.
अ, वाघोबा उठा.
गाणी म्हणा, माणसं बसली ती.
उठ ग माय,
आंघोळी करायला कान.
उठ ग माझ्या पिल्ल्या सोन्या.
आयो ए सुशा, सुशा बाई मला पिल्या म्हणली.
ओय!
आव
मोठ्यानं चापट मारल्यामुळे पाचशे रुपये बक्षीस आले.
मोठे रे चापट.
वन समोर झालं पाहिजे, वन समोर, वन समोर झालं पाहिजे.
सुशा
अरे थांबा, ए तुझ्या आईच्या गाडीपासून गाडी लावतोय ना, काय म्हणते का?
ए ए ए काळ्या तोंडाच्या, तुझ्या आईच्या गादीवर मी थैथै नाचले.
हा? आणि तुझ्या आईच्या मनावर मी थै थै नाचलो. अरे मला पुढे करतो, मागे राहतो काय?
मला नको. ए, सुशा मागा बाई मला काय म्हणली माहित आहे का?
हो काय म्हणली?
उठ रे माझ्या पिल्लू.
हा
म्हणजे तुला बाय तुला पिल्या म्हणली आहे ना?
म्हणली
आता बाई मला पिल्या म्हणल्यावर सर माग तू माझी आणि मी तुझा,
मम्मी पिल्या.
तू माझी आणि मी तुझा.
मम्मी पिल्या.
मम्मी
काय झालं? काय झालंय?
मम्मी
काय हे काय झालंय बघ,
बाय ती दूध पाजा म्हणते जणू हो.
काय झालंय?
गाणं म्हणा गाणं, आई बाबाईचं खंडोबाचं.
काय झालंय जागा?
ओ बाई तुम्हाला गाणं येतंय का?
काय हो येते.
देवाचं गाणं म्हणा.
आणि तुम्हाला काय येत?
हो ही लय मोठा सिंगर आहे.
तुम्हाला ह्याला
हा तोंडाला ही लय मोठा सिंगर आहे. ह्याच्या आवाजाचे फोटो लांब लांब काढून घ्यायचं.
आ!
गुराच्या मागं ओरडलेले ओरडत होत काय आला करतोय काय?
आला करतोय रे. हा
बाईला गाणं म्हणून दाखव.
हा गाणं म्हणा.
गाणं म्हणायचं
हा देवाचा कार्यक्रम आहे, देवाचंच गाणं झालं पाहिजे.
असं काय तुम्ही सांगता गाणे म्हणायला? आठ दिवस झालं सलग कार्यक्रम करतोय, आवाज बसला नाही अजून.
हा म्हणा की.
गाणं म्हणायचं कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं?
हा म्हणा. हम्म, तुमच्या मम्मीचं म्हणा.
आमच्या मम्मीचं म्हणायचं आणि तुमचा बाप असाच मोकळा सोडायचा.
हा ए देवाचं म्हणलंय मी.
ए हा देवाचं, शंकराचं म्हणू का महादेवाचं म्हणू?
हा हा म्हणा. दोन्ही पण एकच झाले.
शंकराचं पण मन नको, महादेवाचं मन नको, भोले बाबाचं मन, भोले बाबाचं.
काय
जावा आईला पिऊन या.
आणि तो का बापाला पिलीस काय?
देवाचं गाणं म्हणायचं.
हा.
ठीक आहे बाय, सुंदर असं देवाचं गाणं म्हणतो.
म्हणा.
पण सर्व पब्लिक बसलोय, त्यांना कथा सांगतो.
हा.
कथा.
ह्यांना?
हो, ही लहान लहान पोरं बसलेत ना, त्यांना कथा सांगतो.
हा सांगा. बर, सांगा की.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
हा हा.
सदाशिव शंकर गोसावी झाला
त्याची काही सुराच्या बाहेर जाते सारखी.
बर.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
आणि चांगुलीच्या वाडीला आला.
वा वा वा.
आहा.
आता म्हणजे आया बाया बसलेल्या चांगली कथा लावली म्हणजे भक्त चांगोनाची कथा लावली, ऐका ध्यान देऊन.
हा, सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुलीच्या वाड्याला आला.
बर. गेला. हा.
हा, आणि जाऊन काय म्हणाला माहितीये का?
काय हो?
चिमणी माझी.
ए कुठला काय काय असलं?
ते आहे की ते काय केलं
तुम्ही कडवंच ऐकलं नाही. चिमणी माझी.
सदाशिव शंकर असली गाणी म्हणतोय रे नालाय का लगाच घ्याल बाई, याला येत नाही मी म्हणतो.
हा म्हणा.
देवाचं म्हणू का?
हा देवाचं म्हणा.
अय सूर द्या. मी पुढे म्हणलं की मागणं म्हणायला जावा.
कशा? अय सुशांत वाघे.
बाई मी गाडी गाणं कुणी म्हणले मी मागणं म्हणायचं, तुम्ही म्हणत ना होय का?
हा. ती म्हणणार नाही,
बर बर,
मला येतच नाही, गाणेच येत नाही.
हा आई राधा आनंदीचा नाहीतर नको, मी आंबाबाईचं गाणं म्हणत नाही.
काय
मग कुठलं म्हण?
इथं जर आराधना असल्या तर लय जणांच्या अंगात येईल.
हा येऊ द्या.
येऊ दे.
अरे गेल्या वर्षी दसऱ्यात माझं गाणं आलत.
कुठलं हो?
हो हो,
अरे काय सांगायचं, सगळ्या तुळजापुरातल्या बायसाच्या अंगात यायचं.
अरे पण गाणं कुठलं होतं?
आणि
राहू दे, लोकांची लेकरं पळून जातेली. कुत्र्यावर उई उडायला लागलाय भाडे. इंग्रजी कुत्रं चाललं होतं काय तुला?
म्हणू का चांगलं म्हणू?
गाणं म्हण, गाणं म्हण.
आई राजा आनंदीचा ए मेरी जहर तुम्ही तुम्हें मालूम नहीं और मैं जवान और मैं जवान. ऐका सत्यनारायणाची कथा, अव ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची.
खावा मार खावा. देवा धर्माची गाणी म्हणताव.
लगा ए झेर जुबीन ऐका सत्यनारायणाची कथा. तुमचा बाप काय बामणा संग हिंडत होतं काय?
नालायक का मग तुझं तसलं ते अं, काय कुठे गेल तर चिमणी माझी सदाशिव शंकर गाणं म्हणतोय काय? अ बाय, आमला काय जमत नाही, तुम्हाला येतंय का काय?
काय हो? हे कुठली भाषा बोलाली?
येतंय का?
हा, येते की.
गाणं म्हणून दाखवा.
ए.
वाडा ढोलकीवालं.
ही माझ्या बहिणीला काय येतं, पण मला येत आहे. ही माझी चुली बहीण आहे.
बर बर, मागे सर, मागे सर. आता दात पडल्यावर आलीच नाही.
वा.